मंडळी, तुम्ही बघू शकता, हा पूर्ण सीन अजंग वडेल येथील आहे आणि इथं 10 दिवसापासून कंटिन्युअसली पाऊस चालू आहे बारीक आणि खूप छान पद्धतीने इथं आमचा डाळिंब बाग आहे बघा. आणि एक आनंदमयी वातावरण. इथं श्री गुरुदेव दत्तांचं मंदिर आहे, खूप छान. श्री गुरुदेव दत्त. मोठं जुनं ना आंब्याचं झाड आहे आणि अतिशय छान पद्धतीने इथं व आनंदही वातावरण आहे. आणि बघू शकता तुम्ही, एकदम निसर्गाचा आस्वाद घेण्यासारखं हे आपलं वातावरण आहे इथं अजंग वडेल. असं वाटतंय आपण कोकणात आलेलो आहे. हे आमचे काका. हे इकडं <clears throat> Shri Saptashrungi मातेचं मंदिर आहे. सर्व मांग मांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके श्री गौरी नारायण नमस्ते. तुम्ही बघू शकता मंडळी, तर खूप छान पद्धतीने निसर्गरम्य वातावरण आहे आणि अतिशय छान वाटतं इथं, एकदम मन रमून जातं. इकडं महादेवाची पिंड आहे हे सर्व आणि इकडं त्रिमुखी श्री गुरुदेव दत्तांचं देवस्थान आहे. हे पूर्ण आमच्या मळ्यातच सर्व हे. इथं बघू शकता तुम्ही, एकदम बाग फुलला आहे. हा सेटिंग वरती बाग आहे आमचा. नक्कीच निसर्गरम्य वातावरण आहे, तुम्ही बघू शकता मागे.
संध्याकाळचा टायमिंग इथे झालेला आहे.